अभंग क्रमांक सातशे एकोणनव्वद. मनाची गतीवरील हा चिंतनशील अभंग आहे. गती अधोगती मनाची हे युक्ती, मन लावी एकांती साधू संगे. जतन करा जतन करा धावते सैरा ओढाळते, मान अपमान मनाचे लक्षण लाविली या ध्यान तेची करी. तुका म्हणे मन उतरी भव सिंधू मग करी बंधू चौऱ्याऐंशीचा. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा हा तीन चरणाचा अभंग. मनाची गती व अधोगती यासाठी युक्ती कोणती करायची, तर साधू संत यांच्या सानिध्यामध्ये आपलं मन एकांती भगवतमय करण्यासाठी केलेला हा सार्थ प्रयत्न. मनाला रंजन करावं लागतं, मनाला समजून घ्यावं लागतं, मनाचं उत्थान, उत्कर्ष व विकास करण्यासाठी ज्ञान विज्ञान आहे. तसेच साधू संत यांचे अमृतवचन ही आपल्या जीवनाला जगण्याला एक चांगला आकार देतो. मनाला जसा आकार द्याल, जशी कल्पकता कराल, जसा विचार कराल, जशी प्रतिभा वापराल, तसं ते बुद्धीला ते सकस आणि सुयोग्य असं सशक्त जीवन जगण्यासाठी मनाच्या गतीला अत्यंत सकारात्मक जीवन जगण्याचा सन्मार्ग अत्यंत आवश्यक आहे. उत्तम गती, एकांती साधू संघ. भगवत चिंतनामध्ये आपल्या उचित कर्मामध्ये सुद्धा आपण जर लक्षपूर्वक आणि दास्य गुण म्हणजे आपण भगवंताचे दास आहोत या विशाल दृष्टिकोनातून जे कर्म करतो ते सुद्धा भगवत प्रिय होऊ शकतं, हे सांगणं नको. तिथं भाव लागतो. आपण जे कर्म करतो ते जीवासाठी, शिवासाठी, भगवंतमय हे विश्व आहे. आपलं निमित्त मात्र ये देह, पण देहबुद्धी न वापरता आपण देवबुद्धी वापरून, संतांचे विचार वापरून आपले हे जीवन सत्कर्मी लावावे. मनाला संभ्रमित करणारे, भ्रमित करणारे, भय व्यक्त करणारे आणि भय दाखवणारे या जगामध्ये कमी नाही.
ते जडवादी आहेत, मायावादी आहेत, मोहाने व्यक्त होतात आणि त्यांचा लाभलोभ याकरताच त्यांना मनामध्ये विचलित भाव तयार करण्याचा, गढूळपणा करण्याचा, मान अपमान करण्याचा दृष्टिकोन असतो. हे चिंतन अत्यंत आवश्यक आहे की मनाला आपण साधू संतांच्या विचारानं युक्त असं हे जीवनक्रम जगायचं किंवा गावढळ आणि जडवादी बुद्धीच्या लोकांच्या मोहामध्ये फसायचं. हे लाभालोभात माणूस आपलं मन गुंतवतो आणि दुःखाला कारण होतो. मग मानही मिळू शकतो किंवा अपमानही होऊ शकतो. हे मनाच्या लक्षणावरच आपले अनुभव येत असतात. त्यामुळं भगवंताच्या स्मरणामध्ये, ध्यानामध्ये आपलं मन जर ठेवलं तर तेच सत्कारणी आहे, सत्कर्मी आहे. मनाची उत्तम गती प्राप्त झाली असता अध्यात्म रुची लागते आणि अध्यात्म रुचीचा हा जो गोडवा आहे, संतांच्या अभंगावर चिंतन करण्याची सतत नित्य हा भक्तिभाव मानवी जीवनाला चांगला आकार देतो. हे मनाचंच उत्तम गतीचं लक्षण होय. हा भवसिंधू पार करण्यासाठी संतांचं अक्षर नाम जप हे सतत चिंतन केलं की हा भवबंध लागत नाही आणि यातूनच आपलं जीवन सत्कर्मात आणि चांगल्या विचारानं प्रेरित जीवन जगायचं जीवनमूल्य प्राप्त होतं. मनाला निश्चय बल तसेच सद्गुरुमय जीवन सन्मार्ग हे आकार देत गेले की मनाला स्थैर्य येतं, विविध संयम येतो. आहार व संघ सोबत कोणाची करायची हे मन स्वीकारल्यावर मन शांत व मौन होते. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हरी माऊली. आवडलं असेल तर शेअर करा.